स्टार्ट. Sindhudurg जिल्ह्यामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम अगदी गाजतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि यावर्षी जर बघितलं तर महायुती झालेली आहे, त्यामुळे महायुतीतून निवडणूक लढवली जाते. संपूर्ण कोकणचे एक युवा नेतृत्व आपल्यासोबत आहे, विशालजी परब. आपण विशाल परब, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, महायुती झालेली आहे, काय चित्र असू शकेल अगदी निवडणुकीच्या निकालानंतर?
<clears throat> मला असं म्हणायचं आहे की महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये आहे आणि आमच्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, त्याचप्रमाणे सर्वांचे आमचे लाडके कोकणचे सुपुत्र आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेश अध्यक्ष साहेब, आणि विशेष म्हणजे या Sindhudurg जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, आणि विशेष ज्यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन केलं जात आहे किंवा होऊ घातलेलं आहे ते सन्माननीय सर्वांचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून हे इलेक्शन आमच्या महायुतीचं होत आहे. विशेष म्हणजे पूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचं सरकार राज्यात असल्यानंतर महायुतीचं सरकार जिल्ह्यामध्ये सुद्धा असावं असं आग्रह असंख्य कार्यकर्त्यांनी धरल्यानंतर महायुतीची सीट वाटप झाली ज्या दिवशी, त्या दिवसापासनं अनेक सीट ह्या बिनविरोध झाल्यात. याचं श्रेय सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना द्यायला हरकत नाही.
नक्कीच माजी पालकमंत्री होते रवींद्र चव्हाण आणि आताचे विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. या एकूणच जर बघितलं तर या दोघांनी जे विकास कामं केलीत त्याच्या त्यांच्या विकास कामाचा कशा पद्धतीने या निवडणुकीत फायदा होऊ शकतो? कारण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करोडो रुपयाची कामं गेल्या काही वर्षात झाली, काय सांगाल?
कोकणचा विकास आणि त्याच्यासाठी सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी विकासाचा धडाका लावलेला आहे आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवाभाऊ साहेबांचं विशेष लक्ष कोकणावरती आहे. सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचं लक्ष आपल्या या कोकणावरती आहे आणि विकास कामासाठी जेवढा निधी पाहिजे त्याच्या दहा पटीने निधी जास्त हा कोकणामध्ये आणण्याचं कार्य या संपूर्ण आमच्या संघटनेच्या मार्फत भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडनं होत आहे. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की महायुतीचं सरकार किंवा महायुतीची जिल्हा परिषद चांगल्या लीडने आमची निवडून येईल एवढी खात्री मला आहे.
नक्कीच जर बघितलं तर आठ जागा पन्नासपैकी बिनविरोध झाल्यात. आता जवळजवळ बेचाळीस जागांसाठी निवडणूक होते. काही ठिकाणी बंडखोरी सुद्धा झालेली आहे. बंडखोरीवर आपलं मत काय आहे?
बंडखोरी जरी झाली असली तरी असंख्य ठिकाणी महायुतीचीच माणसं निवडून येतील, कारण महायुतीची ताकद मोठी आहे. भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना किंवा राष्ट्रवादी हे एकत्रित येऊन आपले उमेदवार दिलेले आहेत आणि हे सर्व उमेदवार चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. मला असं म्हणायचं आहे की अनेक ठिकाणी इंडिपेंडन्स जरी खडे राहिले असतील तरीसुद्धा या ठिकाणी महायुतीच्या सत्तेला लोकांचा कौल हा नक्की असेल.
नक्कीच मागच्या वेळेला जर बघितलं तर नगरपालिका निवडणुकींमध्ये विशाल परब यांची जादू चाललेली आहे. अगदी जर बघितलं तर सावंतवाडी नगरपालिका असेल, त्याचबरोबर वेंगुर्ला नगरपालिका असेल, या नगरपालिकांमध्ये चांगलं घवघवीत यश मिळालेलं आहे आणि आताची जबाबदारी आहे तुमच्यावरती दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याची. एक पस्तीस हजार मतं घेतलेला एक युवा नेतृत्व या जे एकूणच तीन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी कसं तुम्ही आज तुमचा दौरा सुरू झाला आहे, कशा पद्धतीने तुमचं काम सुरू आहे?
आज संपूर्ण कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीची ताकद आहे आणि विशेष म्हणजे ज्यावेळी विधानसभा मागच्या वर एक वर्षापूर्वी मी लढवली त्यावेळी पस्तीस हजार मतं मला मिळाली. त्याशिवाय भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट किंवा राष्ट्रवादी यांची एकत्रित जर गोळाबेरीज केली तर या ठिकाणी निर्णायक मतं ही आपण देऊ शकतो याची खात्री मला आहे. आणि दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडीमध्ये चांगल्या प्रकारे मला मानणारा युवा वर्ग आहे. हा युवा वर्ग नक्कीच महायुतीच्या बाजूने कौल देईल अशी मी आशा बाळगून आज दौरा चालू केलेला आहे.
नक्कीच असं म्हटलं जातं की भारतीय जनता पक्षामध्ये दोन गट काम करतायत sindhudurg जिल्ह्यामध्ये, असं खरंच चित्र आहे का?
नाही, असं काही नाही आहे. जर तसं असलं असतं तर आम्ही एकत्रित सीटा पण दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य उमेदवार आहेत उभे, यांना सीटा दिल्या आहेत, त्यांचा प्रचार होतोय, प्रचार प्रसार चालू आहे.
नक्कीच जर बघितलं तर तुमच्या माध्यमातून सुद्धा या भागामध्ये अनेक कामं केलेली आहेत. कशा पद्धतीने कामं झालीत आणि काय आज त्याचा खरोखर तुम्हाला ज्यावेळी मतदान भाजपकडे मिळवायचं आहे त्या पद्धतीने कशा पद्धतीने त्याचा फायदा होतोय?
डेव्हलपमेंट विकास तर होणारच आहे, पण माझं जे व्हिजन आहे भारतीय जनता पार्टी, सन्माननीय देवाभाऊ असतील, स प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब किंवा सन्माननीय राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं नेतृत्व मानून या ठिकाणी डेव्हलपमेंट विकासासाठी जास्तीत जास्त निधी केंद्रातनं आणि राज्यातनं आणण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीमध्ये आहे. आणि त्याच्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते जर जोमाने काम करत असतील तर नक्कीच वरिष्ठ मंडळी या ठिकाणी कोकणचा विकास करण्यासाठी आम्हाला ताकद देते.
नक्कीच जर बघितलं तर विरोधकांकडे आज उमेदवार सुद्धा नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती आहे. काय सांगाल कशा पद्धतीने विरोधक आज sindhudurg जिल्ह्यात शिल्लकच नाही? म्हणजे जर बघितलं तर तुम्ही जी पस्तीस हजार मतं मिळवलीत, आणखी जर काही मिळाली असते तर खरं म्हणजे आज विशाल परब आमदार म्हणून दिसले असते, पण एक ताकद तयार झालेली आहे, एक युवकांची फळी तयार केली. कसं काम गेल्या काही वर्षात तुम्ही या मतदारसंघात केलं?
या मतदारसंघाचा विकास करण्याचा ध्यास मी त्यावेळीपासून घेतलेला आहे आणि पुढे सुद्धा करणार आहे. सावंतवाडीची नगरपालिका, वेंगुर्ला नगरपालिका जेव्हा विजयी झाला त्यावेळी मी त्यावेळी पण सांगितलं होतं, आजही मी सांगतोय की डेव्हलपमेंटच्या बाजूने लोकांचा कौल आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ सर्व मंडळींचा विशेष लक्ष या मतदारसंघावरती आहे आणि या मतदारसंघात डेव्हलपमेंट करण्यासाठी एक माध्यम म्हणून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचा नक्कीच उपयोग होईल आणि येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये आजपर्यंत खासदार आमचे भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे झालेत, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा चांगलं डेव्हलपमेंट झाल्यानंतर नक्कीच पुढचे चांगले दिवस येतील असं मला वाटतंय.
नक्कीच ज्यावेळी तरुणांकडे आम्ही जातो त्यावेळी आम्हाला एक ऐकायला मिळतं की एक व्हिजन असलेला नेतृत्व म्हणजे विशाल परब. तुमची काही स्वप्न आहेत, सावंतवाडीमध्ये हॉस्पिटल उभारणं किंवा इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देणं, उत्तम स्टीलसारखी कंपनी आहे ती तिथे काहीतरी रोजगार करणं, काय स्वप्न आहेत?
या ठिकाणी बेरोजगारी आणि बेकारी आणि हॉस्पिटलचा खूप मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या महायुती किंवा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आहे. मी नाममात्र आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून सावंतवाडी विधानसभेमध्ये हॉस्पिटल आणण्यासाठी मी मागे जाहीर केलं आहे आणि ते नक्कीच आणून दाखवणार आहे. एक वर्षाच्या आत हे हॉस्पिटल इथे उभं राहील अशी आशा मी बाळगतोय.
नक्कीच तुम्ही म्हणताय एक वर्षाच्या आत होईल. त्याचबरोबर बेरोजगारांना काम मिळवून देणं, म्हणजे असं जर बघितलं तर आज बेरोजगारांना काम मिळवून देणारं सा प्र सातत्याने सांगणारं एक नेतृत्व आहे सावंतवाडीतलं. तुम्हाला काय वाटतं की इथली जी तरुण मंडळी आहेत ती गोव्याकडे जातात, त्यांना कुठेतरी इथल्या इथे रोजगार मिळाला पाहिजे. तुमचं वेग एक वेगळं विजन आहे, काय विजन आहे इथल्या तरुणांना रोजगार इथल्या इथे मिळवण्यासाठी?
या ठिकाणी असंख्य तरुण हे गोवा, मुंबई, पुण्याच्या दिशेने कामाधंद्यानिमित्ताने बाहेर गेलेली आहेत आणि आपली मुलं बेकारीला सामना करत आहेत. हे कुठेतरी बंद होणं काळाची गरज आहे. प्रत्येक आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, हे अश्रू पाहत आहोत आपण, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी या ठिकाणी बेरोजगारी दूर करण्यासाठी काही व्यवसाय आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची पूर्ण कार्यकर्त्यांची फळी म्हणून आम्ही सर्वजण एकत्रितपणे एक बेकारी दूर करण्यासाठी काही रोजगाराचे प्रकल्प बेरोजगारी दूर करण्यासाठी आम्ही आणत आहोत.
नक्कीच गेले काही दिवस जर बघितलं तर प्रचाराची यंत्रणा पूर्णपणे आता घराघरात पोहोचत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विशाल परब आजपासून दौरा करतायत. कशा पद्धतीने हा तुमचा दौरा असणार आहे, काय त्याचं लोकांपर्यंत पोहोचून कशा पद्धतीने लोकांना कन्व्हिन्स केलं जाणार आहे?
या ठिकाणी सावंतवाडी किंवा वेंगुर्ल्यामध्ये आपण जेव्हा नगरपालिका इलेक्शन झालं त्यावेळी लोकांना आम्ही हात जोडून विनंती केली होती आणि लोकांनी आमचं म्हणजे सर्व मायमाऊलीने आमचा काही गोष्टी आहेत त्या ऐकल्या होत्या. तसाच आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने संपूर्ण दौरा करून संपूर्ण कोकण हे भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या दिशेने कसं राहील, कारण डेव्हलपमेंट, विकास आणि आर्थिक जी नाडी असते ती केंद्रात आणि राज्यात असते आणि ती नाडी आपल्या पक्षाकडे आहे किंवा महायुतीकडे आहे आणि तिकडे वळवण्याचं, लोकांकडे डेव्हलपमेंट करण्याची ताकद फक्त आपल्या महायुतीकडे आहे हे मी त्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आजपासून आमचा दौरा सुरू झालेला आहे. संपूर्ण मतदारसंघातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या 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 सीट आहेत त्या निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
नक्कीच जर बघितलं तर विरोधकसुद्धा आज सक्रिय झालेले दिसतात. एरवी तुम्ही सुद्धा म्हणतात की एरवी विरोधक असतात कुठे, काय सांगाल कशा पद्धतीने आता विरोधक सक्रिय झालेत आणि का जिल्हा परिषद ही भाजपकडे असली पाहिजे?
जिल्हा परिषद ही भाजप आणि महायुतीकडे का असली पाहिजे, तर त्याचा फायदा केंद्र राज्यातला जो सत्तेला येणारा पैसा असतो, आर्थिक नाडी आहे, ती या ठिकाणी जास्तीत जास्त निधी लोकांपर्यंत कसा पोच होईल, प्रत्येक गावामध्ये कसा जाईल, याच्यासाठी एकत्रित सत्ता एका कुठल्या तरी पक्षाकडे असली तरच ती निधी आपण आणून खेचून आणू शकतो आणि केंद्रात किंवा राज्यात आपण सांगू शकतो. याच्यासाठी आपली संपूर्ण जिल्हा परिषद आणि संपूर्ण पंचायत समिती या आपल्या महायुतीकडे असणं काळाची गरज आहे.
नक्कीच तुम्ही म्हणताय की काळाची गरज आहे, या सगळ्या स्वायत्त संस्था या महायुतीकडे असण्याची गरज आहे. काय सांगाल, जर केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आता नगरपालिकेत आली, जिल्हा परिषद आली, कसा कायापालट होऊ शकतो? तुमचं विजन काय आहे?
कायापालट हा नक्कीच होणार आहे. नगरपालिकांमध्ये कायापालट झाला, बदल झाला आहे. आज जिल्हा परिषदमध्ये सुद्धा पुन्हा एकदा सत्ता येणार आहे याची खात्री आम्हाला सर्वांना आहे. विरोधकांकडे माणसं राहिलेली नाही आहेत, उमेदवारसुद्धा त्यांना भेटले नाहीत. त्यामुळे मला एकच सांगावंसं वाटते की येणारा हा काळ भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा आहे.
नक्कीच जर बघितलं तर थेट संपर्क असणार, म्हणजे अगदी मतदारांना सुद्धा माहिती नसेल तर थेट संपर्क असलेला एक युवा नेतृत्व म्हणजे विशाल परब. कसा असतो तुमचा अगदी दिल्लीपासून मुंबईपर्यंत प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या नेत्याशी थेट संपर्क?
आपला संपर्क हा आपण कार्यकर्ता म्हणून संपूर्ण दिल्लीत असो किंवा राज्यात असो, संपूर्ण कोकणसाठी आम्ही काम करण्यासाठी ध्येय ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त निधी हा आपल्या कोकणामध्ये कसा यावा याच्यासाठी आपले जे प्रयत्न आहेत, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि विशेष पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या इलेक्शनची पूर्ण धुरा आपण सांभाळत आहोत आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार येण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
नक्कीच महायुतीचं सरकार येण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. मला सांगा, तुम्ही आता sindhudurg किंवा सावंतवाडीपुरते मर्यादित राहिला नाही, अगदी रत्नागिरीपासून Sindhudurgच्या सावंतवाडीपर्यंत तुमचा अगदी झंझावात असतो. रत्नागिरी Sindhudurgमध्ये कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीचं यश मिळू शकेल? कारण जर बघितलं तर तिकडे उदय सामंत आहेत, किरण सामंत आहेत, सगळी मंडळी तुमच्या संपर्कात असतात. कशा पद्धतीने या दोन्ही जिल्ह्यामध्ये घवघवीत यश यावेळेला भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला मिळू शकेल?
रत्नागिरीमध्ये सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सुद्धा ताकद आहे, सन्माननीय राणेसाहेब आहेत. त्यामुळे रत्नागिरी sindhudurg हे पूर्ण महायुतीच्या दिशेने यावेळी सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राहील.
नक्कीच जर बघितलं तर कायमच तुम्ही मगाशी पण म्हटलात की देवाभाऊ असतील किंवा रवींद्र चव्हाण असतं, त्यांचं लक्ष कायम कोकणवर असतं. कोकण हे आमचं, कोकणकडे लक्ष असतं. राणेसाहेब असतील, हे सगळे लक्ष देतात आणि त्यामुळे एक मोठी फळी कोकणात उभी राहिलेली आहे. अगदी विशाल परब असतील, या सगळ्या नेत्यांच्या एकत्रीकरणामुळे जिल्हा परिषदेमध्ये यश मिळणं कसं गरजेचं, काय मतदारांना पुन्हा आवाहन कराल?
मतदानातनं मतदार राजाला मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये देशात आणि राज्यात पूर्ण सत्ता महायुती किंवा भारतीय जनता पार्टीची आहे.
यावेळी जिल्हा परिषदसुद्धा भारतीय जनता पार्टी आणि आपली पूर्ण महायुती यांच्या ताब्यात दिल्यानंतर डेव्हलपमेंट, विकास आणि एकत्रित राहिल्यानंतर आपण काय करू शकतो याच्यासाठी जिल्हा परिषद ही एक कलमी एक साईडने येणं काळाची गरज आहे.
नक्कीच. पुन्हा एकदा मी बंडखोरीवरचा प्रश्न विचारतो. बंडखोरीबाबत अगदी जर बघितलं तर बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली, ती अगदी kudalमध्ये असेल, कणकवलीमध्ये असेल किंवा सावंतवाडी विधानसभा, ती तिन्ही विधानसभा मतदारसंघात बंडखोरी झाली. या बंडखोरीचा काही परिणाम होऊ शकतो का महायुतीवर?
बंडखोरी जरी झाली तरी महायुतीची सत्ता येणार आहे. ज्यावेळी चिन्ह नसतं त्यावेळी परिस्थिती गंभीर असते.
हं.
या गोष्टीचा परिचय मी स्वतः घेतलेला आहे. चिन्ह असल्यानंतर त्या ठिकाणी पक्षाची वैयक्तिक मतं असतात, पक्षाला मानणारी माणसं असतात, त्यामुळे मला असं वाटतं की बंडाचा काय फरक पडत नाही.
नक्कीच बंडाचा फरक पडत नाही म्हणतात तुम्ही. गेले कित्येक दिवस विशाल परब यांच्या म्हणजे विशाल परब यांनी प्रचारात उतरावं म्हणून अनेक मतदार वाट बघत होते आणि आज तुम्ही मतदारांकडे पोहोचताय, आपण थेट मतदारांच्या दारापर्यंत पोहोचतोय. काय वाटतंय आज मतदारांच्या दारापर्यंत पोहोचताना? कारण विशाल परब ही अशी व्यक्ती नाही की फक्त निवडणुकीपुरती मतदारांच्या घरापर्यंत पोहोचते, कायमच तुमचा टच असतो. आज पुन्हा एकदा मतदारांच्या घरापर्यंत पोहोचताना काय भावना आहेत?
आज <clears throat> मला एकच सांगावं असं वाटतंय, dodamarg दुर्गम भाग आहे, वेंगुर्लामध्ये आपण गोव्याला लागून असलेला प्रदेश आहे, परंतु डेव्हलपमेंटच्या दिशेने आपण खूप कमी आहोत. कुठेतरी आपला प्रदेश हा गोव्याला लागून आहे. आपल्या या जिल्ह्याला परमेश्वराने नदी, नाले, समुद्र सर्व दिलेलं आहे.
हं.
याचा कुठेतरी युटिलाइज वापर करून कोकणामध्ये कसा टुरिझम वाढेल, कोकणामध्ये कसा पसा पैसा येईल याच्यासाठी माझे प्रयत्न पुढे असतील. आणि ते स्थानिक तरुणांना माहिती आहे की आपल्या तरुण व्यक्तीला जर आपण पुढे काही गोष्टी सांगितल्या तर त्या नक्की होतील.
हं.
भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप मोठी आहे, हा महासागर आहे. या महासागरामध्ये आपल्या कोकणचा विकास करून घेणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे तरुणांना एक विश्वास आहे की विशाल परब हे आपल्या घरातील आहेत, त्यांच्यासोबत राहिल्यानंतर असंख्य गोष्टी आपल्या शक्य होतील. त्यामुळे सर्व तरुणांनी ठरवलेलं आहे की यावेळी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने राहायचं.
नक्कीच. जर बघितलं तर तुमच्यासोबत म्हणजे अगदी बघितलं तर उठबस मोठ्या मोठ्या उद्योगपतींची असते. काही उद्योग उद्योग कोकणात यावे यासाठी तुमचे काय प्रयत्न सुरू आहेत आणि कशा पद्धतीने त्याची पुढच्या काळात, म्हणजे आता हा निवडणुकीच्या निमित्ताने विचारणारा प्रश्न नाही, कारण कायमच तुम्ही असं म्हणत असता की इथल्या तरुणांना रोजगार मिळाला, ही तुमच्या तोंडामध्ये तीनशे पासष्ट दिवस शब्द असतो. कशा पद्धतीने या उद्योजकांना तुम्ही आमंत्रित करू इच्छिता पुढच्या काळामध्ये?
जसं की आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊनी म्हटल्याप्रमाणे कोकणामध्ये, पूर्ण राज्यामध्ये एक मोठा निधी बाहेरच्या देशातनं येण्याची आज परिस्थिती झाली आणि मला वाटतं मा मागच्या महिन्यामध्ये त्यांनी प्रस असंख्य संख्येने निधी आणला सुद्धा. तर त्या प्रकारे आमच्या कोकणासाठी सुद्धा ते निधी देतील आणि पर्यटन वाढण्यासाठी काही गोष्टी राबवल्या जातील याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये याचं नक्कीच चित्र तुम्हाला दिसेल.
नक्कीच तुम्ही आता म्हणताय की भारतीय जनता पक्षाचा किंवा शिंदे शिवसेनेचा ही जी महायुती आहे त्यांचेच उमेदवार विजयी झाले पाहिजेत. मात्र काही ठिकाणी जर बघितलं तर बंडखोर उभे आहेत आणि तिथे कोणाची नावं जोडली जात आहेत. तुम्ही काय सांगाल, या बंडखोरांशी आपला काही संबंध नाही किंवा या बंडखोरांना विजयी न करता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना कशा पद्धतीने विजयी केलं पाहिजे?
बंडखोर आपलं काम करणार, परंतु भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार जिथे आहे तिथे विशाल परब म्हणा किंवा आम्ही सर्व एकत्र, सर्व नेते एकत्र आहोत. या ठिकाणी महायुतीलाच मतदान करावं असं मी जनतेला आवाहन करत आहे.
नक्कीच तुम्ही आवाहन करता. पुढच्या काळामध्ये हे सगळे एकत्र म्हणजे नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, विशाल परब असतील, नारायण राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील, अशी सगळी मंडळी कोकणच्या विकासासाठी कार्यरत असणार. काय सांगाल ह्या सगळ्या मंडळींना एकत्र करण्याची? कारण युवा नेतृत्व म्हणून तुमच्याकडे प्रत्येक नागरिक कोकणातला बघतोय की हे युवा नेतृत्व आम्हाला हवं. कशा पद्धतीने या सगळ्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा एकत्रित करून कोकण एक कॅलिफोर्निया बनेल?
हो, बरोबर आहे. कोकण एकदा डेव्हलप होणं काळाची गरज आहे आणि कोकण डेव्हलप होण्यासाठी आम्ही पाहिजे ती गोष्ट आम्ही सहन करायला तयार आहोत.
हम्म.
त्या ठिकाणी कोकणामध्ये सीवर्ल्डसारखा प्रकल्प त्यावेळी राणेसाहेबांनी आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्थानिक त्यावेळी नेतृत्वाने काही लोकांनी विरोध केला. माझं माझ्या कोकणी जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारचे वेगळे वेगळे प्रकल्प चांगल्या प्रकारे आपल्या कोकणामध्ये येणं काळाची गरज आहे आणि प्रकल्प आले तरच रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते सर्व मंडळींना.
हम्म. नक्कीच कोकणात उद्योग येणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदेचं एक चित्र गेल्या कित्येक वर्षात जिल्हा परिषदेमध्ये सदस्य नव्हते, तशीच परिस्थिती नगरपालिकेवर नगरपालिकेमध्ये होती. नगरपालिका तुमच्याकडे सोपवल्यानंतर तुम्ही एक एक हाती वर्चस्व भारतीय जनता पक्षाला मिळवून दिलं. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा जबाबदारी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची तुमच्याकडे येऊन पडले. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळी फिरताय तेव्हा काय लोक सांगतायत?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. आज सर्व जनतेने ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला आपण कौल देणं काळाची गरज आहे.
हम्म.
केंद्रात, राज्यात, आज परवा मुंबईमध्ये महापौर किंवा मुंबईमधले नगरसेवक हे सुद्धा भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे मॅक्झिमम निवडून आलेत. लोकांनी कौल संपूर्ण दिलेला आहे एक कलमी, तसाच कौल तळ कोकणात सुद्धा आपणाला दिसेल.
हम्म. नक्कीच विरोधकांचे आरोप आहेत, विरोधकांच्या मते इथला विकास झाला नाही अशा पद्धतीचे आरोप करतायत. काय वाटतं तुम्हाला, विरोधक जे म्हणतात विकास झाला नाही, विकास झाला नाही, काय वाटतं?
नाही, विकास झाला नसेल किंवा डेव्हलपमेंट झाली नसेल तर ती विकास कसा करावा किंवा काय करावं, तर विरोधकांनी सुद्धा आमच्यासोबत यावं आणि आपण एकत्रित विकास करूया, डेव्हलपमेंट करूया.
नक्कीच इथली अनेक धरणं अडकलेली आहेत, धरणांच्या विकासासाठी निधीची गरज आहे. अशा प्रसंगी जिल्हा परिषद ज्यावेळी ताब्यात भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या येणार आहे तर कशा पद्धतीने हा निधी आहे तो खेचून आणला जाणार आहे, त्यामुळे महायुतीकडेच सत्ता का येणं गरजेचं आहे?
हा, महायुती जर एकत्रित आली तरच आपल्याकडे सत्ता एकत्रित राहील आणि डेव्हलपमेंटसाठी लागणारा निधी आणण्याची ताकद ही महायुतीमध्ये आहे. आमच्या सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब म्हणा <clears throat> किंवा आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणा, <clears throat> यांच्या माध्यमातून आपण तो निधी खेचून आणू शकतो.
नक्कीच महिलांचा प्रश्न सुद्धा ह्या भागामध्ये मोठा आहे. अगदी जसं लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळेल त्याच पद्धतीने बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अनेक महिलांना सबलीकरण, सक्षम करण्याचा प्रयत्न केला आहे. काय कशा पद्धतीने गेल्या काही दिवसामध्ये महिलांसाठी सुद्धा तुम्ही अनेक योजना राबवलेल्या आहेत?
महिलांसाठी बेरोजगारी दूर करण्यासाठी एक चांगली मोठी कंपनी आणण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. आज एक वर्ष झालं विधानसभा लढवल्यानंतर, याच्यानंतर सुद्धा आपल्याकडे वेळ आहे. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये हॉस्पिटल आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना एकत्रित घेऊन आम्ही काही प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्की. अगदी शेवटचा प्रश्न, त्याच्यानंतर आवाहन करूया आपण मतदारांना. काय सांगाल, मूलभूत मूलभूत इथले कोकणातले प्रश्न काय आहेत आणि रस्ते असतील, पाणी असतील, वीज असतील, हेच सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न असतात. हे प्रश्न सोडवण्याबरोबरच कशा पद्धतीने तुम्ही मूलभूत प्रश्न सोडवून इथल्या विकासाला हातभार लावणार आहात?
नक्कीच इथे खूप चांगल्या प्रकारे विकास डेव्हलपमेंट करण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी केंद्रीय नेतृत्वाचं लक्ष वेधून आमच्या कोकणावर विकास करण्याची आम्ही एक इच्छा व्यक्त करत आहोत.
नक्की. अगदी शेवटचा प्रश्न की कसं मतदारांना शेवटी आवाहन कराल?
या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या हिशोबाने संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या दृष्टीने आपण आवाहन करत आहोत.
नक्कीच आपण पाहताय कशा पद्धतीने विशाल परब यांनी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर विशाल परब यांच्या स्वागतासाठी आपण जर बघितलं तर कशा पद्धतीने बाहेर कार्यकर्ते सुद्धा जमले आहेत ते सुद्धा पाहत आहे.
गळा में शाल किधर है?
आणि एकूणच जर बघितलं तर जिल्हा परिषदेचा जसा रणसंग्राम वाढतोय तशा पद्धतीने ही रंगत सुद्धा लढतदार होते.